जय भीम मित्र हो, अ, मी Sangram Kasale. अ, गेल्या वर्षभर अ, मी एका अ, पुस्तकाच्या लेखन प्रक्रियेत होतो आणि ती लेखन प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि आपलं पुस्तकही पूर्ण झालं आहे. हे पुस्तक अ, पूर्णपणे अ, वक्तृत्व स्पर्धेसाठी, अ, त्याच पद्धतीने अ, ज्यांना सामाजिक, सांस्कृतिक, अ, राजकीय अ, मंचावर आपलं अ, वक्तृत्व सादर करायचं आहे अशा प्रत्येकासाठी उपयुक्त आहे. चला बोलूया आणि वक्तृत्व स्पर्धा गाजवूया असं या पुस्तकाचं शीर्षक आहे आणि त्यामुळे वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येकासाठी, विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी, त्याच पद्धतीनं ज्यांना अ, बोलण्याची भीती वाटते किंवा जे बोलण्यासाठी घाबरतात अशासाठी प्रत्येकासाठी हे पुस्तक अ, आवश्यक अ, असणार आहे. अ, पुस्तकाची किंमत ही पन्नास रुपये एवढी ठेवण्यात आलेली आहे. या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा अ, बॅरिस्टर नाथ पै सेवांगण मालवण आणि आस्था ग्रुप यांच्या वतीनं सहा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता बॅरिस्टर नाथ पै सेवांगण मालवण येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थित राहावे असं या निमित्ताने मी आवाहन करत आहे. त्याच पद्धतीनं ज्यांना आगाऊ नाव नोंदणी करायची आहे त्यांनी चौऱ्याण्णव वीस ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर या माझ्या मोबाईल क्रमांकावर त्याबाबतची नाव नोंदणी करावी आणि याच अ, गुगल पे क्रमांकावर अ, जे पन्नास रुपये मूल्य आहे अ, ते पाठवावं की जेणेकरून अ, तुम्ही जरी अम, दुसऱ्या ठिकाणी राहत असलात तरी त्या ठिकाणी पोस्टाने आपल्याला हे पुस्तक तुमच्यापर्यंत पोहोचवता येऊ शकतं. त्यामुळे लवकरात लवकर आपली नाव नोंदणी करा व सहा एप्रिलला बॅरिस्टर नाथ पै सेवांगण येथे जो पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमास आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. धन्यवाद.